ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध सतत वक्तव्य करणाऱ्या मराठा मराठा आता आंदोलक चांगलेच संतप्त झाले आहेत मराठा आंदोलकांनी नारायण राणे नितेश राणे प्रवीण दरेकर यांच्या विरोधात जालन्यातील भोकरदन मध्ये आंदोलन केलं आहे भोकरदन मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आलं राणे दरेकर बोनडे यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला या नेत्यांचा उल्लेख आंदोलकांनी कुत्रे असा केला आहे मनोज पाटलांची आम्हाला शिकवण आहे की शांततेत काम करणे म्हणून आम्ही संयमाने घेत आहोत आम्हाला तर असं वाटते की हे मराठी नेते मराठी असून आरक्षणाच्या विरोधात आहेत काहीच निर्णय का घेत नाही यानंतर मनोज जरांगेविषयी कोणतेही अपशब्द वापरले तर महाराष्ट्रात यांचे फिरणे बंद करू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे मनोज पाटील सरंगे पाटील यांच्या विरोधात या भुकणाऱ्या कुत्र्यांच्या विरोधात आज आम्ही चोडो मारो आंदोलन भोकरदान या ठिकाणी करून त्यांना एक विचारा दिला की हे आंदोलन आमचं आज शांततेनं होतं कोणताही उद्रेक पद्धतीने आम्ही आंदोलन करत नाही कारण आमचा संघर्ष होता मनोज पाटलाची आम्हाला शिकवण आहे की शांततेच्या पद्धतीने आंदोलन करायचं म्हणून आम्ही आज या आरामखोरांना विचारा दिला आम्हाला तर असं वाटत की हे मराठा असून मराठा आरक्षणाच्या विरोधात का बोलत आज आम्ही यांना यांना एक यानंतर जर का आमच्या विरोधात यांनी काम केलं तर ज्या ठिकाणी महाराष्ट्रात फिरणं सुद्धा आम्ही मराठा समाज सकाल महाराष्ट्रातलं यांना कुठं फिरू देणार नाही अशी यांना आता परत एकदा आव्हान करतो की यानंतर आपल्या मराठा समाजाच्या विरोधात कोणत्याही हरामखोर या हरामखोरी पक्षाला चाटणारे लोक बारा बारा महिन्याला पक्ष बदलणारे लोक जर का आमच्या मनोज पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलत असाल आणि आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषय बोलत असाल तर तुम्हाला जातीचे असून तुम्ही जातीचे नाही येत पहिले तुम्ही डी एन एस्ती करायला पाहिजे मनोज पाटील आपल्या मराठासाठी गौर गरीबाच्या लेकरांसाठी हा संघर्ष त्यांनी उभा केला आणि ते लढू लागले आपल्या गरीब मराठा समाजासाठी आमचा सकल मराठा समाज भोकरदन तालुक्याच्या वतीनं मनोज पाटलाची जी मागणी आहे त्या मागणीला आमचा मोठ्या पद्धतीनं पाठिंबा आहे जय शिवराय लोकनायक न्यूज